हो, विकतो ना मी, विकतो. मला काही विकायला लाज नाही वाटत. जेव्हा मला लोक ट्रोल करतात किंवा कमेंट्समध्ये असं बोलतात की तुम्ही काय झालं की विकत असता, ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तुम्ही किंवा वर्कशॉपमध्ये तुम्ही ट्रेनिंग प्रोग्राम विकता, ट्रेनिंग प्रोग्राममध्ये पर्सनल मेंटरशिप विकता किंवा तुमचं इतर काही विकता. अरे, विकायचा अभिमान आहे मला, कारण मी विकू शकतो म्हणून मी व्यावसायिक आहे. कुठलाही व्यावसायिक, यशस्वी व्यावसायिक जर त्याला विकता येत नसेल ना, तर तो यशस्वी व्यावसायिक बनू शकत नाही. आज साधी गोष्ट सांगायची झाली ना, तर तुम्हाला तुमच्या घरातल्या एखाद्या गोष्ट कन्व्हिन्स करायची असेल ना, त्यावेळेस तुम्ही ती आयडिया पण त्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी म्हणजे तुम्ही विकत असता. आणि एक यशस्वी व्यावसायिक तेव्हाच होऊ शकतो जेव्हा त्याला विकण्याची कला त्यांनी अंगीकृत केलेली आहे. त्यामुळे मला अजिबात लाज नाही वाटत मी जेव्हा एखादी गोष्ट विकतो. आणि जेव्हा मला लोक ट्रोल करतात की तुम्ही सेलिंग करता, सेलिंग करता, सेलिंग करता, मला अभिमान आहे मी सेलिंग करतो आणि मी करू शकतो. देवाची देणगी आहे मला की मी सेलिंग करू शकतो आणि ते सेलिंग होतं आहे. सो जर तुम्हाला तो प्रॉब्लेम वाटत असेल ना, तर तुम्ही तुमची बुद्धिमत्ता तपासा. मला निगेटिव्ह काही करून ट्रोल करण्याची गरज नाही आहे, असं मला त्यांना कायम सांगावंसं वाटतं.